THE NEWS LINE, अचूक वेधक.
अभूतपूर्व पाणी प्रश्नाच्या पार्श्वभूमीवर कराड शहरामध्ये झालेल्या नागरी बैठकीमध्ये घमासान पाहायला मिळाले. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण व उड्डाणपुलाचे काम करणारे ठेकेदार DP Jain यांच्या बेजबाबदार कारभारामुळे कराड नगरपरिषदेच्या पाणी योजनेला अभूतपूर्व दणका बसला. दोन नद्यांच्या शहरावर वसलेल्या कराड शहराला पाणी पाणी करण्याचा बाका प्रसंग अनुभवावा लागत आहे. कराड शहरात संवेदनशील नागरिकांनी व काही राजकीय नेत्यांनी पाणी टँकर पुरवले, मात्र पाणी प्रश्न निर्माण झालेल्या कारणांची चर्चा करण्यासाठी कराड नगरपरिषदेत प्रांताधिकारी यांच्या उपस्थितीत आज बैठक संपन्न झाली. या बैठकीस कराड शहरातील सजग नागरिक व सामाजिक राजकीय कार्यकर्त्यांची मोठी संख्या पाहायला मिळाली. यावेळी झालेल्या वादळी चर्चेत कराडकरांच्या संतप्त भावना पाहायला मिळाल्या. बहुतांश कराडकरांनी DP Jain व राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या चुकीमुळे कराड शहरावर पाणी संकट आले असल्याची तीव्र भावना व्यक्त केली. संबंधितांनी निर्माण केलेला पाणी प्रश्न स्वतःच्या खर्चाने दुरुस्त करून द्यावा, कराड नगर परिषदेवरती त्याचा बोजा पडू नये, अशाही भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. संबंधित प्रश्नी जर संबंधितांनी जर ही जबाबदारी स्वीकारली नाही तर उद्यापासून राष्ट्रीय महामार्ग रोखला जाईल, असाही इशारा यावेळी सर्वांच्या भावनातून व्यक्त झाला. या चर्चेत राजेंद्र यादव, सुभाषराव पाटील, पोपटराव साळुंके, शिवराज मोरे, हनुमंतराव पवार, प्रमोद पाटील, रणजित पाटील, जयंत बेडेकर, अशोकराव पाटील, झाकीर पठाण, सचिन चव्हाण, आप्पा गायकवाड, सुलोचना पवार, स्मिता हुलवान, जय सूर्यवंशी, मुसद्दीक आंबेकरी, सौरभ पाटील, अभिषेक भोसले, प्रीतम यादव, राजेंद्र माने इत्यादींनी कराडकरांच्या संतप्त भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. प्रांताधिकारी अतुल म्हेत्रे यांनीही संबंधितांना योग्य सूचना दिल्या तर कराडकरांच्या या तीव्र भावना तत्काळ जिल्हाधिकारी सातारा यांना सांगणार असल्याचे देखील सांगितले. THE NEWS LINE team, Karad.
मी एक मिनिट वाक्य बोलतो साहेब. ही जबाबदार गावातली माणसं आहे. तिथं मिटिंगला आपण आला.
100% प्रश्न सोडवायचा म्हणून आपण बसतोय, पण प्रश्न समजून घ्यायला पाहिजे.
सुहास, शूट घे सुहास.
पवार साहेबांनी सांगितलं तुमचं काम चालू आहे, हे चांगलं आहे, संध्याकाळपर्यंत पाणी मिळेल अशी आम्हाला आशा आहे. पण मूळ जो प्रॉब्लेम आहे, ज्यांच्यामुळे हे नुकसान झालंय गावाचं, तर हे तुम्हाला माहीत आहे कुणामुळे झालं, त्यांना सुद्धा मान्य आहे. NHAI तुम्ही काय, तुम्हाला मान्य आहे का हे सगळं?
नाही तर उद्या 11 वाजता सगळं गाव येऊन हायवेला बसणार.
आनंद आहे. आता तुम्ही ही जबाबदारी घ्या. आता ही मिटिंग संपल्यानंतर ती जैन कंपनी त्या कामाला लागली तर आम्ही याचा सहानुभूतीने विचार करू, नाहीतर अख्खं गाव, सगळ्या संघटना, सगळे पक्ष आम्ही हायवेवर येणार आहे. आणि उद्याचा आम्हाला आज तिथं युद्ध पातळीवर काम चालू झालेलं दिसलं पाहिजे, याची जबाबदारी आपण घेताय का? कारण का माहिती आहे का, हे ऐकून निघून जातील, तुम्ही आहे का?
विषय असा आहे, आता झालं, परंतु तो जर भराव तसाच राहिला तर आणखीन प्रॉब्लेम आहे. तो भराव निघाला पाहिजे. हो, जुना पूल पडेल आमचा.
बोलू का? बोलू का? सांगतो की जो भराव आहे तर त्यांनी एक पहिलं तुम्ही उद्या म्हणताय, मी तर सांगतोय आत्तापासून आपलं काम बंद ठेवा. दुसरं, जे टँकर इथले 5 किंवा 10 असतील ते 5ही टँकर त्यांनी नगरपालिकेकडे पाठवा आणि ज्या ज्या ठिकाणी आपण खात्री करा कुठं द्यावं लागते ते टँकरना पाणी आपण द्या. 5 असतील, 10 असतील, जेवढे टँकर आहेत तेवढे टँकर आपण इकडे पाठवा. नंबर 3, जे नदीमध्ये भराव टाकलेला आहे तो भराव हा आत्तापासून त्यांनी काढायला चालू करावा आणि जर का नाही काढायला चालू केला तर तिथं तहसील कार्यालयाची मशिनरी सगळी जाईल आणि त्याचे पैसे पहिला गुन्हा दाखल करेल आणि पैसे तुमच्याकडनं वसूल करेल.
FIR दाखल करा. नाही केली तर नॅशनल हायवेचं काम आम्ही आमच्या हद्दीत बंद करणार. प्रांत साहेब, काम कसल्याही परिस्थितीत नॅशनल लेवल सांगतो.
चालू करून देणार नाही.
अरे आम्ही जगायचं का नाही? तुझं नॅशनल लेवल कुठला रस्ता आलाय? पैसे खाऊन तुम्ही जाणार, आम्ही सोसायचं का काय? तुझ्या साहेबाला सांगायचं ती. हा, आणि प्रोसिडिंग मध्ये एक फिक्स करा की ह्यांच्यामुळे झालंय. उद्या कोर्टात जायचं, आपल्याला कोर्टात जायचं आहे.
THE NEWS LINE, अचूक वेधक.